हाय युट्यूब फॅमिली, तर आज खास मला भेटायला निलेश दादा आलेले आहेत. तर चला तर आपण निलेश दादाला भेटूया.
जेवण बिवण करतोय बघा.
तर बघू शकताय,
राम राम.
खास निलेश दादा आलेले आहेत मला भेटायला. तर मी निलेश दादाचा खूप अभिमान मानते की एवढ्या म्हणजे एवढे मोठे असताना मला भेटायला आले दादा.
ए, मोठे लय साधा माणूस आहे.
पण एक नाराज आहे दादावरती.
का?
वहिनीला, पूनम वहिनीला घेऊन आला नाही तुम्ही.
100% पुढच्या वेळेस आणणार.
बघा.
आता माहित आधी कसं असते, आधी एकट्यानं जायचं असते, म्हणजे रस्ता बिस्ता कळतोय या. चुकलं म्हणजे पुन्हा मला एकट्याला मार बसायची, माझा बायकोला पण बसायचा, असलं कंडिशन म्हणून आणलं नाही दोघं जण.
खूप दिवस झालं मी दादांची वाट बघते. मी 2-3 वेळा कॉल पण केले होते. दादा बारामतीत आलेत म्हणल्यानं शेळगाव मधून येऊन जावा एकदा. तर गेल्या भरीन खूप अडचण होती त्यांना, त्याच्यामुळे ते पटक दिसना गेले. तर दादा, तुम्हाला कसं वाटलं येऊन इथं?
एकदम म्हणजे झकास वाटलं बघा, भारी वाटलं बघा. जरा रस्ता चुकलो पण पाहुणा आलं न्यायला काय अडचण नाही बघा. मी म्हणलं येते का नाही पाहुणं कोण आणता म्हणलं, अजून ही बिचार एकटं कुठं कुठं पळाई म्हणलं, गाडी बिन येते का नाही हिला कोण आणता म्हणलं.
हा, गाडी वगैरे सगळी येते. पार्लर बंद केली.
होय.
आणि लगेच दादा
मी फोन केला तेव्हा ताईचं पार्लर म्हणजे चालू होतं. ताईनं पार्लर बंद केलं आणि घरी स्वयंपाक करायला आली बघा. म्हणजे असे आतूट नातं लागतंय बघा. भाव यायचं म्हणलं दुकान क्लोज करून घरी आली बघा आपल्या आपल्या घरी.
बरोबर आहे.
आणि स्वयंपाक इथं आता बनवून ठेवलाय. थोड्या वेळात आम्ही आता मस्तपैकी जेवण करणार आहे. तुम्ही पण या सगळ्यांनी आणि ताईला पण सपोर्ट करा असा.
दादा, ते कॅरियर मध्ये खाऊ आणलाय काय?
ते खाऊ म्हणलं, लेकर बिकर असतील कुठं काय लेकरं नाही काय आयला अवघड.
कशाला आणायचं? बघा का दादा, पहिल्यांदा आले तर खाऊ घेऊन आलेत.
असू दे. असू दे, लेकरापाशीच काय तो खाल्लं तरी बस झालं. तुझी जर तब्येत अशी दणकट होईल.
ती तर आहेच की, बरोबर. दादांना काळजी असणारच बहिणीला.
मग काय.
रक्षाबंधनला नाही आला तर दिवाळीला 100% या, कारण की आमच्या इथं दिवाळीमध्ये खूप मोठी यात्रा असते मुक्ताबाईची.
होय. असते काय?
मग दादांना मुलांना घेऊन या येताना नक्की.
हो, 100% येतो, 100% येतो. आता काय रस्ता माहीत झालाय, बरं आहे ना मग बाकी सगळं?
एकदम ओके.
होय, बरोबर.
हा, आणि ह्याला कशाला इंस्टाला पण मी आयडी सेंड करून टाकते. तर दादांना पण जेवढे माझे फॉलोअर्स आहेत त्या दादांना सपोर्ट करा, फॉलो करा. आणि आनंद झाला त्याच्यामुळे बुबडी पण लागली मला.
<laughs>
काय बोलावं काय सुचत नाही.
माणूस कसा ज्यावेळेस आनंदा क्षणात असतो त्यावेळेस माणसाचं च च च म म म म त त त त त य य र र ल व ल असं होतच.
बरोबर आहे.
कुठली ना कुठली बुबडी वळतीच. म्हणजे त्याला इतका त्याच्या मनात आनंद झालेला असतोय. आपण आपल्या ह्या अंतकरणातनं पुढं काय बोलावं ही त्याला कोडं पडलेलं असतं या कितीतरी. म्हणून माणसानं मन मोकळेपणा जे तोंडात येतं ते द्यायचं फेकून अजिबात.
म म मग त्याच्यामुळं.
माणूस चुकतो, चुकीतनं सुधारतो माणूस कुठलं.
बरोबर आहे. आणि मी नवीनच युट्यूब चॅनल खोललेलं आहे. तरी महिना 2 महिने होऊन गेले.
तरी छान प्रगती आहे बरं का ताईची आमच्या.
5.5
डेअरिंग करून बोलते ह्यात तिचा अभिमान आहे बघा. कारण माणूस एक वेळ स्टेजवर बोलू शकल, पण समोर असा कॅमेरा धरून अजिबातच बोलू शकत नाही.
बरोबर आहे. काय बोलावं ते काय समजत
त्याला कसा आहे, स्वतःवर कॉन्फिडन्स लागतोय तेव्हा ते माणूस बोलू शकतोय, तरच सक्सेस ठरू शकतोय.
तर चला, आपण दादांना जेवण ताट बनवूया. आता दादांना जेवण वाढलंय मस्तपैकी, तर दादा जेवण करतेत.
या जेवायला सगळ्यांनी.
तर बघा काय काय बनवलंय.
सगळ्यांनी मस्तपैकी जेवण या, जेवायला या.
श्रीखंड, चपाती, घेवड्याची शेंग, कोबी बनवलंय आणि दादा जेवण करतात. दोघं बसून जेवण करतात.
भारी मस्तपैकी जेवण बनवलंय बरं का, आणि ते पण गडबडीत एकदम.
आणि नेक्स्टला नक्की पूनम ताईला घेऊन या.
पूनमला 100% आयुष्य आहे बघा.
हो.
साधा कॉल लागायला व्हॉट्सअप केला या.
बघा, वहिनीचा कॉल आलाय पूनम ताईचा. आज जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि दादा आता निघालेत आणि
तर मित्रांनो, खरं तुम्हाला सांगतो, आता खोटं काय सांगत नाही. ताईनं जेवण जे एवढं भारी बनवलं होतं तुम्हाला सांगतो.
Thank you.
मस्तपैकी असं घरच्यासारखं जेवण झालं, म्हणजे घरी झालो आता बहिणी घरी, म्हणजे आपलंच घर झालं. एकदम पोट असं गच्च झालं बघा, भारी वाटलं बरं ताई.
Thank you, धन्यवाद दादा, गरीबाच्या घरी आला तुम्ही.
हा. कशाचं गरीब, मी पण गरीबच आहे का, मी काय श्रीमंत लागून का या.
पण एवढ्या लांबचा प्रवास.
आता प्रवास लांब आहे तसा बरं का. आता ताईच्या आणि आमच्या घरात म्हणजे फर्स्ट टाइमच ताईच्या घरी आलो. जवळजवळ असेल बघा एक 200 किलोमीटरचं अंतर असेल बघा आमच्या दोघांच्या घरात अंतर तेवढं आहे बघा. पण अंतर महत्वाचं नाही आपल्यासाठी, माणूस किती महत्वाचा आहे ही सगळ्यात महत्वाचं आहे. अंतर किती बरं 400 किलोमीटर असू द्या, पण एक ना एक दिवस जे माणूस चांगलं बोलतोय, चालतोय, त्या संग आपलं चांगलं रिलेशन आहे, त्याच्या घरी आवर्जून एक ना एक दिवस जायचं, हेच कमवायचं आहे आपल्याला. पैसे कोण पण कमवतोय हो, पण माणसाची भेट ही सगळ्यात महत्वाची आहे.
तर बघा, एवढ्या लांबून 200 किलोमीटर वरून दादा आले, तेवढ्या लांबून भेटायला ताईला.
आता मी टोमॅटो इथे बघा ताईच्या शेतात, तुम्हाला सांगतो आता ताईचा बेत चालू आहे, टोमॅटो द्यायचं चालू आहे. पाहुण्याला म्हणून डाळिंब टोमॅटो आणलं तोडून, मी जरा ह्यांचं कुजबुज आया गेली तीच तुम्हाला मी सांगतो या. मग आता जाताना तुम्हाला सांगतो टोमॅटो आणि डाळिंब आहे ती बघा.
तर बघा, दादा आता घरी निघालेत. त्यांना म्हटलं आजच्या दिवस राहावं, तर राहण्यात झाले तर.
राहिलो पण असतो, पण घरी बायका पोरं वाट बघते.
<laughs> बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे ना?
बघा दादा, राहा की.
अगं ताई परपंच आहे, तुला कसा परपंच आहे तसा मला पण परपंच आहे.
बर, नंतर पूनम वहिनीला नक्की घेऊन या.
बरोबर आहे ना?